अहो, हे मालक आहे. हे काय चोर आहे का? ठरलेला आहे. शासनाचा GR आहे. आपण पॉलिसी मॅटरवर बोलत नाही इथे काही. याची पॉलिसी
42 गुण आणि 1700 पगार राहिल्यानंतर 1000 कोटी मालक कसं व्हावं? तेवढंच ट्रेनिंग दिली भाऊ. आपले नको काही मोर्चा आंदोलन भाऊ, ते तरी सांगा आपले. म्हणजे आज भ्रष्टाचाराची विष्ठा खायची, या ठिकाणी सहानुभूती घ्यायला ग्रामपंचायत कर्मचारी म्हणायच्या, 2-2 कोटीच्या गाड्यामध्ये फिरायचे, 10-10 कोटीच्या बंगल्यामध्ये राहायचं आणि मतं घेताना ग्रामपंचायतचा कर्मचाऱ्याचा मुलगा म्हणायचं. ही यांची जात भावना, हे पण लक्षामध्ये घ्या. यांना या ठिकाणी राजकारण करताना या गिरीश महाजन साहेबांना, या मंत्री महोदयांना जर संवेदनशीलता राहिली असती तर खरोखर इथे आज आंदोलन मोर्चा रस्त्यावर येण्याची वेळ त्या ठिकाणी आली नसती. आणि म्हणून आज आपल्या अध्यक्षांनी जो वेळ दिला होता त्या वेळेमधला आता 5 मिनिट राहिले आपल्याला.